नमस्कार, Maharashtra Police News 24 मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. इंदापूरहून मुंबईकडे मराठा क्रांतीचा एल्गार, हजारोंच्या उपस्थितीत भव्य रॅलीद्वारे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा. इंदापूर शहरात मराठा समाजाकडून इतिहास नोंदवण्यासारखा उत्स्फूर्त प्रतिसाद देत एक भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, समाज सुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व स्त्री शक्तीचे प्रतीक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. रॅलीच्या निमित्ताने एकच नारा सर्वत्र घुमत होता, एक मराठा लाख मराठा. सामाजिक न्याय व आरक्षणासाठी लढा देणारे नेते मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी ही रॅली काढण्यात आली होती. इंदापूर शहरातील विविध वयोगटातील नागरिक, कार्यकर्ते, विद्यार्थी आणि महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रॅलीनंतर हजारो कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले असून तिथे होणाऱ्या मराठा आरक्षण समर्थनाच्या आंदोलनात ते सहभाग घेणार आहेत. या रॅलीमुळे इंदापूर शहरात सामाजिक ऐक्याचे, जागृतीचे आणि मराठा समाजाच्या एकीचे दर्शन घडले. शांततेत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलेल्या या रॅलीचे सर्वत्र कौतुक होत आहे. मराठा समाजाच्या हक्कासाठीचा आवाज आता अधिक बुलंद होत चालला आहे आणि इंदापूरच्या भूमीतून निघालेला हा एल्गार नक्कीच राज्यव्यापी आंदोलनास बळ देणारा ठरेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.